या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. मनसे कार्यकर्त्यांनी एका प्रसिद्ध पिझ्झा शॉपची पोलखोल केली आणि या शॉपमध्ये पिझ्झा तयार करण्यासाठी सडलेल्या भाज्या, चिकन आणि अंडी वापरली जात होती. जर तुम्ही पिझ्झा लवर असाल तर हा व्हिडिओ नक्की पहा आणि हा पाहिल्यानंतर तुमच्या पायाखालची जमीन सरकेलच. सडलेल्या भाज्या, बुरशी आलेलं चिकन, पिझ्झा शॉपचं किचन पाहून अक्षरशः आपल्याला उलटी येईल अशी अस्वच्छता या शॉपमध्ये पाहायला मिळाली. मनसे कार्यकर्त्यांनी याची पोलखोल केलेली आहे. झालं असं की एका लहान मुलाला पिझ्झा ऑर्डर केल्यानंतर हा पिझ्झा खाल्ला आणि पिझ्झा खाल्ल्यानंतर त्याची प्रकृती बिघडली. डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर सांगितलं की पिझ्झा खाल्ल्यामुळे तो आजारी पडला. त्यानंतर त्या मुलाच्या कुटुंबियांनी मनसे कार्यकर्त्यांच्या मदतीनं पिझ्झा स्टोअरचा शोध घेतला. जेव्हा कार्यकर्ते त्या दुकानाच्या किचनमध्ये गेले तेव्हा धक्कादायक दृश्य समोर आलं. पिझ्झा तयार करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या भाज्या पूर्णपणे सडलेल्या होत्या. टोमॅटोला बुरशी लागली होती, शिमला मिरचीचा दुर्गंध येत होता, चिकनलाही कुबट वास येत होता. एवढंच नाही तर पिझ्झावर स्प्रेड केलं जाणारा सॉस देखील खराब अवस्थेत होतं, त्याला सुद्धा पाणी सुटलं होतं आणि फ्रीजची अवस्था अतिशय खराब होती. किचन बाहेरून अतिशय चांगलं दिसत होतं, मात्र खाद्यपदार्थ अक्षरशः सडलेले होते. त्यामुळे मनसे कार्यकर्त्यांनी या दुकानाच्या मॅनेजरची चांगलीच खरडपट्टी काढली आणि चोप दिलाय. सिग्नलवर थांबून नियम पालन करणं एका दुचाकीस्वाराच्या जीवावर बेतलं. सिग्नल न तोडल्यानं कार चालकानं या दुचाकीस्वाराचा पाठलाग करत कार अक्षरशः अंगावर घालत जीवे मारण्याचा प्रयत्न केलाय. हा धक्कादायक प्रकार नाशिक शहरामध्ये घडलाय. या घटनेनं सर्वत्र खळबळ उडाली आहे. नाशिकच्या त्र्यंबकेश्वर रोडवरील ही धक्कादायक घटना आहे जी समोर आली आहे. त्र्यंबक रोडवरून एक दुचाकीस्वार जात होता, त्याच्या मागे एक कार देखील होती. सिग्नल सुरू झाल्यानं दुचाकीस्वारानं नियमांचं पालन म्हणून दुचाकी सिग्नलला थांबवली. याचवेळी मागून आलेल्या कार चालकानं त्याला सिग्नल तोडून जाण्यास सांगितलं, मात्र दुचाकीस्वारानं त्याच्याकडं दुर्लक्ष केलं. त्यानंतर सिग्नल सुटला आणि गाडी पुढे निघाली. कार चालकानं दुचाकीस्वाराचा पाठलाग केला आणि त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. सिग्नल तोडला नाही म्हणून संतापलेल्या कार चालकानं गाडी थेट तरुणाच्या अंगावर घातली आणि चालत्या गाडीने दोन वेळेस या दुचाकीला धडक देत तिसऱ्यांदा गाडी थेट अंगावर घातली.
या घटनेत दुचाकीवरील दोन्ही तरुण गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेनंतर कार चालक शाहरुख शेख फरार झाला होता. सापळा रचून शाहरुख शेख याला पोलिसांनी अटक केली आहे. घटनेचा थरार मुलांनी लावलेल्या हेल्मेटवरील कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे. जागतिक वसुंधरा दिनानिमित्त स्वच्छ भारत मिशन अंतर्गत मंगळवारी शिरगाव समुद्रकिनारी स्वच्छता मोहिमेचं आयोजन करण्यात आलं होतं. या उपक्रमामध्ये जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड आणि मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे यांच्या प्रमुख उपस्थितीत पालघरमधल्या या समुद्र किनाऱ्यावरील प्लास्टिक कचऱ्याचं संकलन जनजागृती करण्यात आली. यावेळेस अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र शिंदे, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक रुपाली सातपुते, इतर प्रशासकीय अधिकारी, शिरगाव ग्रामपंचायत सदस्य आणि स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या उपक्रमामध्ये महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या स्वच्छता यंत्रांचा वापर करून समुद्र किनाऱ्याची स्वच्छता सुद्धा करण्यात आली. त्यानंतर उपस्थित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी स्वतः प्लास्टिक आणि कचऱ्याचं संकलन करीत श्रमदान केलं. जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी शिरगाव येथील स्थानिक दुकानदारांशी सुद्धा संवाद साधला आणि समुद्रकिनारी प्लास्टिकमधील वस्तू विक्री न करण्याचं आवाहन केलंय. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाले का छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. बुधवारी तेवीस एप्रिल रोजी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी देवळाली प्रवरा येथील दोन किराणा दुकानं आणि एका हार्डवेअर दुकानाचं मागील बाजूला असणारा पत्रा कापून चोरी केल्याची घटना घडलेली आहे. राहुरी इथल्या श्रीरामपूर रस्त्यालगत असणारे राजेंद्र उंडे यांच्या ओमसाई किराणा अँड जनरल स्टोअर दुकानाच्या मागील बाजूला असलेला पत्रा काढून आत प्रवेश करण्याचा प्रयत्न केला, मात्र तो फसला आणि त्यानंतर काही अंतरावर असलेल्या अवधूत किराणा स्टोअर या दुकानाचा मागील पत्रा कापून गोडाऊन मध्ये या चोरट्यांनी प्रवेश केला. तिथली रोकड रक्कम पळवण्यात आली आणि चोरट्यांना ओळखू येऊ नये म्हणून डोक्यात बॉक्स घातल्याचं दिसून आलंय. त्यानंतर त्यांनी आपला मोर्चा खुरुद पाटील ॲग्रो ट्रेडर्स यांच्या दुकानाकडे वळवला आणि त्यांच्याही दुकानाच्या पाठीमागील बाजूस असलेला पत्रा कापून त्यांनी आत प्रवेश केला. गल्ल्यातील रोकड त्यांनी लंपास केली. यामुळे व्यापारी वर्गामध्ये घबराटीचं वातावरण पसरलेलं आहे. पोलीस या चोरट्यांचा आता शोध घेत आहेत. पहलगाममध्ये दहशतवादी हल्ल्यानंतर देशभरात संतापाची लाट उसळली आहे. यामध्ये बॉलिवूड अभिनेते आणि अभिनेत्री यांनी सुद्धा संताप व्यक्त केला.
पहलगाम इथे पर्यटकांवर दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यामध्ये जवळपास सव्वीस जण मृत्युमुखी पडलेले आहेत, तर जखमी सुद्धा बरेच जण आहेत.
电量低。
मात्र अशा पद्धतीनं अगदी निरागस लोकांवर हल्ला केल्यामुळे बॉलिवूडमधनं सुद्धा प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. यामध्ये बॉलिवूड अभिनेता शाहरुख खान, सलमान खान यांनी सुद्धा सोशल मीडियाच्या माध्यमातून यावर भाष्य केलंय. शाहरुख खाननं जीव गमावणाऱ्यांच्या कुटुंबियांशी पाठीशी राहण्याची आपली गरज असल्याचं म्हटलंय. तसंच देशवासियांना ही वेळ एकत्र राहण्याची आहे असं म्हटलेलं आहे. शाहरुखनं आपल्या पोस्टमध्ये म्हटलेलं आहे की पहलगाममध्ये घडलेल्या विश्वासघातकी आणि अमानवीय हिंसाचाराबद्दलचं दुःख आणि राग शब्दात व्यक्त करता येत नाही.
电量低。
अशा वेळी फक्त देवाचा धावा करू शकतो आणि पीडित कुटुंबांसाठी प्रार्थना करू शकतो आणि माझ्या तीव्र संवेदना व्यक्त करू शकतो. एक राष्ट्र म्हणून आपण एकजूट मजबूत राहूया आणि या घृणास्पद कृत्याविरुद्ध न्याय मिळवूया असं सलमान खाननंही म्हटलेलं आहे. त्याने पोस्ट शेअर करत आपला राग व्यक्त केलाय. त्यानं लिहिलंय,
电量低。
काश्मीर आता नरकात बदलत आहे. निष्पाप लोकांना लक्ष्य केलं जात आहे. त्यांच्या कुटुंबियांप्रती मनात वेदना आहे. एका निष्पाप व्यक्तीची हत्या करणं हे संपूर्ण देशाला मारण्यासारखं आहे असं सलमान खाननं म्हटलंय. तसंच प्रियांका चोप्रा, अजय देवगण, अक्षय कुमार, अल्लू अर्जुन, रामचरण, करीना कपूर, आलिया भट, कॅटरीना कैफ यांसारख्या कलाकारांनीही या घटनेबाबत शोक व्यक्त केलेला आहे. आपल्या
电量低。
कुटुंबांना न्याय देण्याची मागणी या सर्वच कलाकारांनी आणि बॉलिवूडमधनं करण्यात आलेली आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.